नित्याय नमः. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे नित्य. नित्य स्वरूप अशा गुरुदेवांना नमस्कार असो. नित्य याचा अर्थ त्रिकाले अपि अबाधितम, त्रिकाले अपि तिष्ठति. नित्यता ही काळाच्या दृष्टीने बोलली जाते आणि तिन्ही काळांमध्ये जे खरं ठरतं, जे सत्य ठरतं, जे असतं, ज्याचं अस्तित्व राहतं तिन्ही काळांमध्ये, भूत, भविष्य, वर्तमान, तर त्याला नित्य अशी संज्ञा देतात. उदाहरणार्थ एखादी वस्तू पूर्वी कधीतरी भूतकाळात नव्हती. हे फूल समजा, तर एक असा पूर्वी कसा काळ होता की तेव्हा त्याच्या अगोदर ते नव्हतं. आत्ता सध्या ते फूल दिसतंय, त्या क्षणी ते फूल निर्माण झालं, आलं, आणि पुन्हा काही काळानंतर अशी वेळ येईल की जेव्हा फूल नाही. म्हणजे फक्त ठराविक काळामध्येच त्याचं अस्तित्व आहे. पूर्वी ते नव्हतं, नंतर ते नसेल, म्हणजेच ते अनित्य असं आहे. याला प्राक अभाव म्हणजेच प्रागभाव आणि प्रध्वंस अभाव असंही म्हणतात. Prior absence, prior non existence आणि पोस्टेरियर ॲब्सेन्स किंवा पोस्टेरियर नॉन एक्झिस्टन्स. नित्य ते की ज्याचा कधीही प्रागभाव नाही, प्रध्वंसभाव नाही, ते सदा सर्वदा आहे. आता हे जेव्हा आपण समजून घेतो त्यावेळेला साहजिकच कोणालाही वाटेल की एक असा काळाचा प्रवाह आहे आणि त्यामध्ये भूतकाळात, वर्तमान काळात, भविष्यकाळात असलेलं हे तत्त्व आहे. आता ह्या समजुतीमध्ये अधिष्ठान तो काळ झाला आणि त्या काळामध्ये ज्याप्रमाणे बाकीच्या काही गोष्टी असतात किंवा नसतात, थोड्या काळासाठी असतात, त्याप्रमाणे हे तत्त्व मात्र सगळ्या काळासाठी आहे असं झालं. पण कृपा करून असा विचार करू नये, अशी समजूत करून घेऊ नये. तर हे तत्त्व जे आहे आत्मतत्त्व, ब्रह्मतत्त्व, ज्याला आपण आत्ता गुरुदेव इथे म्हणत आहोत, जे गुरुदेवांचं स्वरूप आहे, ते तत्व काळाच्याही अतीत आहे. आता इथे नित्य म्हणजे काळाच्याही अतीत, beyond time. So there was a time when time was not there, and that time only this principle was there. तर सुरुवातीला हे फक्त चैतन्य आहे आणि त्याच्यामध्ये नंतर काळाची संकल्पना आली, काळाची संज्ञा आली. हा आपल्या सगळ्यांचा रोजचा अनुभव आहे. ज्यावेळेला आपण गाढ झोपेमध्ये असतो, सुषुप्तीमध्ये असतो, गहिरी नींद जेव्हा आपण निद्रा जेव्हा आपण अनुभवतो, त्यावेळेला कोणतं शतक चालू आहे, कोणतं वर्ष चालू आहे, कोणता महिना चालू आहे, कोणता वार आहे, कोणती दिनांक तारीख आहे, आपल्याला काहीही कल्पना नसते. गाढ झोपेमध्ये, सुषुप्ती अवस्थेमध्ये आपण इतिहासकालीन शिवाजी महाराजांच्या काळातले आहोत का रामायणकालीन आहोत का महाभारतकालीन आहोत, कुठल्या युगातले आपण आहोत, त्यावेळेला आपल्याला काहीही बोध नसतो. त्यावेळेला निव्वळ आत्मतत्व केवळ तिथे असतं. त्याचं प्रतिबिंब जे पडलेलं आहे आनंदमय कोशात ते तिथे असतं, फक्त कारण शरीरामध्ये. त्यानंतर ज्यावेळेला आपली झोप भंग होते, पूर्ण होते आणि नंतर आपण जेव्हा उठतो तर त्यावेळेला जो एक पहिला अर्धा क्षण असतो, तर तेव्हाही केवळ जागृत अवस्थेमध्ये तीच अवस्था असते, केवळ निव्वळ आपण असतो. आणि त्यानंतर पुढच्या अर्ध्या क्षणामध्ये ही काळाची संकल्पना आपल्याला समजते, आपल्या बुद्धीचं स्पंदन, मनाचं कार्य सुरू होतं आणि मग आपल्याला जाणवतं की हे वर्ष, हा महिना, ही तारीख, हा दिवस, आता इतके वाजले आणि मग मला हे हे करायचं आहे वगैरे, पुढच्या सगळ्या गोष्टी नंतर येतात. तो जो पहिला अर्धा क्षण आहे तो जर का आपण पकडला तर त्यावेळेला कालनिरपेक्ष, देशनिरपेक्ष, वस्तुनिरपेक्ष असे केवळ आपणच असतो आणि त्याला हे म्हटलं नित्य तत्व. आता या अनुषंगाने ह्या नित्यतेच्या चिंतनामध्ये आपण थोडा काळाबद्दल विचार करू शकतो. ज्या संदर्भात ही नित्यता आली तो संदर्भ आहे काळाचा. तर काळ म्हणजे काय?
ह्या संपूर्ण अनादी अनंत अशा काळाच्या प्रवाहामध्ये ही अशी ब्रह्मांड, अशा सृष्ट्या निर्माण होतात, राहतात, काही काळाने जातात. या काळाचे आपण आपल्या व्यवहारासाठी भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ असे मनाने कल्पिलेले विभाग आहेत. बाहेर अशी ठोस आपल्याला कुठली वस्तू अशी दिसत नाही की हा भूतकाळ आहे, हे वर्तमानकाळ आहे. ते आपण आपल्या व्यवहाराच्या सोयीसाठी संकल्पना त्या निर्माण केलेल्या आहेत. तसं तर काळही आपल्याला अगम्यच आहे. आपण काळ अशी कुठली वस्तू बाहेर पाहत नाही, पण जे वस्तूंमध्ये बदल होतात, जे परिवर्तन आपल्याला दृश्य आहे, दिसतं, आपल्याला जाणवतं, तर त्यामुळे आपण काळाचं अनुमान करतो की हां, काळ गेला. एक छोटंसं बाळ होतं, 25 वर्षाचा काळ गेला म्हणून ते आता मोठं झालं. एक छोटंसं बीज होतं, ते आता मोठं झाड झालं. इथे पूर्वी इमारत होती, आता दिसत नाही आहे. तर बदल जो आहे, परिवर्तन, त्याच्यामुळे आपल्याला काळाचा अनुभव येतो, त्याचा अनुमान करतो आपण. आणि ह्या काळाचे आपण व्यवहारासाठी भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ असे भाग केलेले आहेत. त्यातील जो भूतकाळ होता तो ज्या क्षणी आपल्यासमोर आला होता तो तो वर्तमानकाळ म्हणूनच आला होता. तो जेव्हा निसटला, आपल्याकडून पुढे सरकला, तेव्हा त्याला भूतकाळ ही संज्ञा प्राप्त झाली. जेव्हा आपण त्याचा अनुभव घेत होतो तेव्हा त्याला वर्तमानकाळ हेच नाव होतं. म्हणून आपल्या विचारासाठी आपण वर्तमानकाळ घेऊ शकतो, भूतकाळ सोडून देऊ शकतो. त्याचप्रमाणे भविष्यकाळ अजून निर्माण झाला नाही, अजून यायचा आहे, तर तो जेव्हा येईल आपल्यासमोर तेव्हा तो वर्तमानकाळ म्हणूनच येईल आपल्यासमोर. म्हणून भविष्यकाळसुद्धा आपण सोडून फक्त वर्तमान काळाचा विचार करू शकतो, कारण तोसुद्धा वर्तमान म्हणूनच आपण अनुभवू पुढे. म्हणून आपण वर्तमान काळाचाच फक्त विचार केला तरी पुरेसा आहे. आता प्रश्न असा येतो की वर्तमान काळ म्हणजे काय? हे चालू शतक म्हणजे वर्तमान काळ म्हणावा का? 21वं शतक. तर असा जर का आपण विचार केला तर 21व्या शतकातली 23 वर्ष निघून गेलेली आहेत, आणखीन पुढची जवळजवळ 76 वर्ष यायचीच आहेत. म्हणजे ते आपण सोडून दिलं तर हे 2024 जे वर्ष आहे ते म्हणजे वर्तमान काळ असं म्हणू शकू का?
पण त्यापैकीसुद्धा आता 4 महिने निघून गेलेत, अजून पुढचे 7 महिने यायचे आहेत. मग हा चालू महिना म्हणजे वर्तमान काळ का? तर त्याचाही थोडा बारीक विचार केला तर काही दिवस निघून गेलेत, काही दिवस यायचे आहेत. मग हा चालू दिवस म्हणजे वर्तमान काळ म्हणूया. पण त्यातले काही तास निघून गेलेत, काही तास बाकी आहेत यायचे अजून. मग हे चालू मिनिट म्हणजे वर्तमान काळ, त्यातलेही काही सेकंड गेलेत आणि काही सेकंड यायचे आहेत. तर मग चालू सेकंड म्हणजे वर्तमान काळ का? पण त्याचेही काही नॅनो सेकंड्स निघून गेलेत, काही नॅनो सेकंड्स यायचे आहेत. असं जेव्हा आपण विश्लेषण करतो सूक्ष्म सूक्ष्म खोल खोल असं गंभीर, तर त्यावेळेला वर्तमान काळ असं काही उरत नाही. फक्त चैतन्य जे आहे, जे हे विश्लेषण करत आहे, that consciousness which is doing this analysis of time, तर तेच म्हणजे काळ असं राहतं. म्हणजेच चैतन्य म्हणजेच काळ आहे. ते जे नारायण तत्व आहे, महाविष्णू तत्व आहे, तेच जणू काही आदिशेष अनंत नाग जो आहे, जे काळाचं प्रतीक आहे, त्या रूपाने आलेलं आहे. काळाची निर्मिती पहिली आहे सृष्टीच्या प्रक्रियेमध्ये, सृष्टी निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये काळ, आणि मग त्यामधून पुढे सगळी पंचमहाभूते वगैरे आलेली आहेत. काळ याची एक व्याख्या अशी सांगतात, time is the interval between two events. दोन घटनांच्या मधील अवकाश म्हणजे काल. दोन गोष्टी घडतात तर त्यातल्या मधली जे अंतराळ किंवा अंतराय जे आहे, मधली जी जागा आहे, ते त्याला काळ असं म्हणतात. जसं की आपण घड्याळामध्ये असं ठरवून घेतलं आहे की 1 वर काटा आहे तो 2 वर आला म्हणजे 1 तास झाला किंवा 5 मिनटं झाली, लहान काटा असेल मोठा काटा असेल त्याप्रमाणे. या व्याख्येप्रमाणे जर आपण विचार केला, चिंतन केलं, तर असं दिसून येतं की पहिली घटना जी घडली तर ती कोणी जाणली, कोणी पाहिली, ते जे कोणी होते, ती जी कोणी एंटिटी होती, ते जे काही अस्तित्व होतं, पहिली घटना पाहिलेले ते अस्तित्व काळ सुरू होण्याच्या पूर्वी तिथे असलं पाहिजे. तेव्हाच ते पाहू शकेल की पहिली घटना झाली, मग दुसरी घटना झाली, मग त्यातला मधील जो काळ आहे त्याला अमुक अमुक नाव दिलं. तर अशा प्रकारे हे जे चैतन्य आहे ते काळाच्याही अगोदरचं असं ठरतं.
म्हणजे चैतन्य हे तिथे होतं की जिथे काळ अजून निर्माण झाला नाही, अजून काळाची सुरुवात झाली नाही, तिथे हे अस्तित्व जे आहे निव्वळ ते होतं आणि तेच ब्रह्मतत्व किंवा आत्मतत्व आहे. जणू काही म्हणूनच काळाच्या एककाला सेकंड असं म्हणतात, फर्स्ट असं नाही म्हणत, कारण first is that awareness, absolute awareness. त्याच्यानंतर मग ही काळाची संकल्पना सुरू झाली. संस्कृतमध्ये एक सुंदर व्याख्या काळाची आढळते, ती म्हणजे कालो नाम क्रमसंवित. Time is the consciousness of sequence. ज्या घटना घडतात क्रमाने, त्या त्या क्रमाचं जे जाणीव तत्व आहे तर त्याला काळ असं म्हणतात. कालो नाम क्रमसंवित ही खूप सुंदर व्याख्या आहे. तर त्यामध्ये हे आहे की क्रमाने घडणाऱ्या घटनांचं जो साक्षी तत्व आहे, त्यांना जाणणारं जे जाणीव तत्व आहे ते म्हणजे काळ, म्हणजेच ते पहिलं तत्व आहे. ते अगोदर होतच होतं, जेव्हा की काळ अजून निर्माणच झालेला नाही, काळाची संकल्पनाच आली नाही. आणि हे आपण रोज अनुभवतो. जेव्हा झोपेतून आपण जागे होतो तेव्हा केवळ आपण असतो आणि मग कोणता महिना कोणता दिवस वगैरे आपल्याला लक्षात येतं. म्हणजे काळ ही आपल्या बुद्धीची एक संज्ञा आहे, बुद्धीची निर्मिती आहे, काळ मनाची निर्मिती आहे एक आपल्या. जेव्हा आपण सुखामध्ये असतो तेव्हा काळ कसा भुर्रकन उडून जातो असं म्हणतात, आणि जेव्हा दुःखामध्ये प्रतीक्षेमध्ये असतो तेव्हा काळ कसा लांबट होऊन जातो, लांबलचक जातो. भगवान बाळ श्रीकृष्ण ज्यावेळेला बछडे वासरं वगैरे चारायला जंगलात जात असत तेव्हा गोपी, वृंदावनातल्या गोपी त्यांच्यासाठी त्रुटीर युगायते असं भागवतामध्ये वर्णन येतं. म्हणजे एक क्षण एका युगासारखा लांब होऊन जातो, कारण त्यांचा विरह तिथे आहे, भगवंताचं दर्शन तिथे नाही. काळ ही सापेक्ष कल्पना आहे. Time is a relative entity. आपल्यासाठी काळ वेगळा आहे, अनेक देशांसाठी काळ वेगळा आहे, प्राण्यांसाठी काळ वेगळा आहे.
मनुष्य जातीचे 15 दिवस म्हणजे पितरांचा एक दिवस, मनुष्य जातीचे पृथ्वीवरचा एक महिना म्हणजे देवांचा एक दिवस, आणि 1000 चतुर्युगी म्हणजे ब्रह्मदेवांचा एक दिवस, 1000 चतुर्युगी आपली पृथ्वी तलावरची म्हणजे ब्रह्मदेवांची एक रात्र, अशा प्रकारे 2000 चतुर्युगी म्हणजे त्यांचा एक दिवस, असं त्यांचं 100 वर्षाचं आयुष्य. पुराणांमध्ये भरपूर मोठं विश्लेषण आहे या काळाची, आणि ती सगळी त्या अकाल, सत श्री अकाल, जो बोले सो निहाल, एक ओंकार असं जे तत्व आहे, जे कालातीत आहे, त्याच्यातून ते सगळं निर्माण झालेलं आहे. ओम नित्याय नमः असे हे परमपूज्य गुरुदेवांचं स्वरूप आहे. नित्य नित्य स्वरूप, नित्य स्वरूप असे हे परमपूज्य गुरुदेव आहेत. त्या स्वरूपाला जेव्हा आपण जाणण्याची साधना करतो आणि त्याला पूरक असं जेव्हा जीवन आपण सेवामय, साधनामय, सावधानतेने आपल्या अंतर्मनाचं निरीक्षण करत असं जगतो, तर त्यावेळेला त्याच स्वरूपाला आपण प्राप्त होतो. ओम नित्याय नमः. हरि ओम.